जय साईनाथ भावांनो, शुभ सकाळ. मगाशी उठले, फ्रेश झालो. आता आता आपण थोड्यात निघू. आता अभि आपला सकाळचा हॉल्ट आहे नाश्त्याचा. भेटू आपण रस्त्यामध्ये. जय साईनाथ.
जय साईराम.
होम साईराम. आता निघालोय जस्ट, सकाळी सहा वाजलेत. फुल अंधार आहे आता, काहीच दिसत नाहीये. थोड्या वेळाने उजेड पडलं की आपण प्रॉपरली व्हिडिओ काढू जरा. भेटू आपण थोड्या वेळाने. ओम साईराम. वडा उसळ आहे, शास्त्री नगरवाल्यांची सेवा आहे आज. ओम साईराम. तर परत निघालो आपण जेवणाच्या हॉलला जायला. साडेदहा वाजलेत, तर नऊ दहा किलोमीटर असेल. साडेबारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया आपण. भेटू परत आपण रस्त्यामध्ये. ओम साईराम. ए मथुरला आणले का मथुरला? अरे मथुर जिंकणार आता, जिंकणार. गगन तू डायरेक्ट शिर्डी.
ओम साईराम. आता जस्ट अभिषेक करून आलोय मी. थोड्या वेळाने आपण आरती चालू होईल आता, जाऊ पण आरतीला. अजून जेवायचं बाकी आहे, भेटू आपण थोड्या वेळाने. ओम साईराम.
आरती साई बाबा आठा दिवसा गुरुवारी भक्त करे वारी प्रभुपद पहा.
आता जेवायला बसले जस्ट. छोलेची भाजी आहे आज, पापड, लोणचं, पुरी. भेटूया थोड्या आपण. ओम साईराम. ओम साईराम. तर आपण नगर निघालोय जस्ट जेवणाच्या हॉलवरनं. आता आपण चाललोय पोहेगावमध्ये. पोहेगाव इथून सहा किलोमीटर टोटल अंतर आहे. आपण टोटल सात साडेसातपर्यंत पोहोचू आपण. बघू आपण पुढे भेटू आपण. साईराम माऊली, साईराम. चला भेटूया. ओम साईराम. ओम साईराम. आताच आपल्या स- आपल्या समोर समृद्धी महामार्गाचा हायवे आहे. आपल्या पोहेगावपासून जाताना एक समृद्धी हायवेचा रोड दिसतो आपल्याला थोडाफार, मग दाखवतो मी थोडा.
ओम साईराम. ओम. आता पोहेगावला फक्त दोन किलोमीटर बाकी आहेत फक्त. आजची संध्याकाळ म्हणजे अशी संध्याकाळ आहे की ती संध्याकाळची आरती आहे, ती शेवटची संध्याकाळची आरती असेल आपली हवा वर्षाची पालखीची. कारण की शेवटचे दोन दिवस बाकी, उद्या सकाळचं आपलं दर्शन आहे. तर उद्या संध्याकाळनंतर सगळे आपल्या आपल्या घरी भेटतील. पण एका वर्षानंतर परत आपली पालखी येईल. आणि ह्या पालखीला मला आठ वर्ष झाले जातोय मी. खरंच अनुभव खूप भारी आहे, खूप सुंदर अनुभव आहे. प्रत्येकाने एकदा तरी लाईफमध्ये पदयात्रा ही केलीच पाहिजे, कारण की पदयात्रेचा अनुभव एवढा छान आहे. कारण की ते आठ दिवस आपले कधी निघून जातात ते समजत पण नाही. मला एवढे एक एक दिवस पण असा बदला ना की कधी निघून गेला आपले आठ दिवस, कधी संपले दिवस आपले. आजवा आजचा आपला सातवा दिवस आहे. भेटू आपण संध्याकाळी परत थोड्या वेळाने कोर्टला गेल्यानंतर. चला, ओम साईराम. ओम साई ओम साईराम. आता जस्ट आपण पोहोचले पोहेगावच्या हॉलमध्ये, सात वाजलेत. आज आपला इथे स्टे आहे आणि इथून शिर्डी बारा किलोमीटर असेल. तो सकाळी आपण पोहोचू. आता इकडेच आराम करणार आहे थोडं, बघूया आता काय होतं पुढे. भेटू थोड्या वेळाने. ओम साईराम. ओम साईराम. आता जस्ट आरती संपलेली आहे. थोड्या वेळाने आपण आता आपल्याकडे थोडं कीर्तन आहे, कीर्तन झाल्यानंतर भेटू आपण तुम्हाला थोड्या वेळाने. ओम साईराम.
आज महाराज आपण तुम्ही आम्ही वरतून सुखी दिसतोय, आतून दुखी आहे.
जो देखे वो दुखिया बाबा, दुखिया दुखिया बाबा, दुखिया कोई नहीं रे, राजा दुखिया प्रजा.
तुम्हाला सर्वांना निरोगी आणि उद्दंड आयुष्य साईबाबा देव, एवढीच माझी मागणी त्या साईबाबाकडे असणार आहे बाबा.
ओम साईराम. आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये आपण. कशी वाटली व्हिडिओ नक्कीच कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
मी बघितलं महाराज, कुणाला वेळ करण्यासाठी हो दहा मिनिटं.
ओम साईराम.